नमस्कार मित्रांनो, आज आपल्या शब्द खड्ग यूट्यूब चॅनलसाठी आणि आपल्या शब्द खड्ग मराठी, हिंदी आणि इंग्रजी डिजिटल पेपरसाठी माझी बहीण लता जाधव, जिला आपण रेसिपी क्वीन हा पुरस्कार दिलेला आहे, ती आज पाववडे करत आहे आपल्यासाठी. सर्वप्रथम तिने बेसन व्यवस्थित पाण्यामध्ये मिसळून घेतलेलं आहे. त्यामध्ये तिने मीठ असेल, हळद, त्यानंतर काय काय टाकलं आहे?
जिरं, मसाला, मीठ, हळद, कढीपत्ता.
हां, कढीपत्ता पण टाकलाय. अरे वा वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
खायचा सोडा, खायचा सोडा, लसूण.
खायचा सोडा, आणखी काय टाकलंय?
लसूण.
लसूण वगैरे टाकलंय. ते थोडंसं मुरवून घेतलंय तिने. हे बघा, आपल्याला दिसेल इथे. आणि आता बाहेर पाऊस पडतोय आणि त्या पावसामध्ये या आपल्या कढईमध्ये मस्तपैकी गरमागरम पाववडे बनवते. वा वा वा, खूप छान लज्जत लागेल याची. नेहमी आम्ही शब्द खड्गासाठी फोटो काढून आणि मग रेसिपी लिहून टाकतो यामध्ये, पण यावेळेला विचार केला की नको, थोडंसं वेगळं करूया आपण. व्हिडिओ बनवलेलं जास्त म्हणजे तुम्हाला खाण्याची, जे कोणी आपले बघणारे प्रेक्षक आहेत त्यांना खाण्याची मजा येईल, म्हणजे बघून त्यांना असं वाटेल की आपण खातोय की काय. वा वा, खूप चांगल्या प्रकारे कुरकुरीत करायला घेतलेले आहेत यामध्ये. पण त्याने प्लेटमध्ये का ठेवलं मला कळत नाही इथे हा पेपर असताना, कारण तेलाचा निचरा होणं सुद्धा गरजेचं आहे. हळूच, अगदी हळूच उकळलेल्या तेलामध्ये ब्रेड सोडलेला आहे. बेसनाचं कोटिंग आहे त्याला छानपैकी. इकडे आपण मसाला बघू शकता बघा. अतिशय साधा पदार्थ, घरगुती पदार्थ आणि सर्वांच्या आवडीचा, छोट्यापासून मोठ्यापर्यंत सर्वांच्या आवडीचा हा पदार्थ आहे यामध्ये. त्यामध्ये बाहेर पाऊस पडतोय, थंड वातावरण आहे, खायला खूप मजा येते. आणि तुम्ही कुठल्याही सॉसबरोबर तो खाऊ शकता. असं नेसेसरी नाही की तुम्ही कसं, काही जण चहाबरोबर, कॉफीबरोबर सुद्धा हा पदार्थ खाऊ शकतात.
Tomato ketchup.
Tomato ketchup बरोबर अतिशय चांगला लागेल असं आमची बहीण म्हणते. वा वा, आलटी पलटी करत आहे बघा, किती छान दिसतंय बघा. बघा, खिडकीच्या बाहेर पाऊस पडताना दिसेल आपल्याला.
वा वा, खूपच छान. आता आच थोडी वाढवलेली आहे, गॅस थोडा फास्ट केलेला आहे. दोन वडापाव केव्हाची वाट बघतायत, आता त्यांच्याबरोबर हा तिसरा आणि चौथाही वडापाव येतोय यामध्ये. वा वा, तेलाचा पूर्ण निचरा व्हावा म्हणून, कारण काही जणांना तेलकट आवडत नाही आणि तेलकट जास्त आरोग्यासाठी घातकसुद्धा असतं. पुन्हा गॅस स्लो केलेला आहे. हे सर्व गृहिणीवर अवलंबून आहे, किती तेल तापलं आहे आणि किती आपल्याला हवं आहे त्यानुसार ते करणं गरजेचं आहे. जास्त तेल तापलं तर जळण्याची सुद्धा शक्यता असते आतमध्ये जे आपण टाकलं आहे पदार्थ तो. वा, मला वाटतं आज सर्वच वडापाव तळून दाखवणार आहे, पाव वडे सॉरी. अतिशय खमंग असा वास सुटलेला आहे इथे.
टॉमॅटो सॉस घरी बनवलेला आहे की विकत्री? विकत्री असेल तर मी अशी त्यांना विनंती करेल याच्यामध्ये की एका वाटीमध्ये तो काढून कुणीतरी दुसऱ्यांनी आणि तो इथे ठेवून डेकोरेशन करण्याची गरज आहे, कारण सर्वच वडापाव पाववडे तळेपर्यंत आपण वाट बघणं योग्य नाही, कारण भरपूर आहे ते. थांबा, एवढे उद्या यामध्ये मग मी बहिणीला आमच्या अशी विनंती करतो की तिने टॉमॅटो सॉस काढून हे ताट सजवावं इथे जे याच्यामध्ये काढलं आहे ते.
बाकीचं करते ना.
मी काय माहिती आहे का, प्रतीक्षा करायला बघणाऱ्यांना प्रतीक्षा करायला लावणं हे बरोबर नाही असं मला वाटतं.
एकच करते आता.
वा वा, मस्त सजलेले आहे त्यामध्ये. आता मी अशी विनंती करेल यामध्ये की टॉमॅटो सॉस असेल तर मी कसं जास्त प्रतीक्षा कोणाला करायला लावणं योग्य वाटत नाही मला. आच आता स्लो केलेली आहे यामध्ये आणि टॉमॅटो सॉस आता येतोय वाटीमध्ये, किंवा कसे सजवतात ते बघूया आपण. मस्तपैकी बघा किती चांगलं वाटतं याच्यामध्ये. पावसाळी वातावरण असल्यामुळे तुम्ही वाटीमध्ये देऊ शकता किंवा मग त्यावर टाकून जरी तुम्ही खाल्लं तरी पण चालेल. हे डिपेंड आहे तुमच्यावर, डिपेंड आहे प्रत्येकावर ते. आम्ही इथे वाटीमध्ये ठेवलेले आहे, जेवढं घ्यायचं तेवढं तुम्ही काही याच्यामध्ये घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही चटणीबरोबर खाऊ शकता, मी मगाशीच म्हटल्याप्रमाणे, किंवा मग तुम्ही असं पाववड्याला लावून खाऊ शकता किंवा वाटीमध्ये घेऊ शकता. ही वाटी याच्यामध्ये ठेवली तर खूप छान दिसेल असं मला वाटतं.
त्याच्यावर नको टाकू.
वा वा, खूपच छान. वा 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 वा, खूपच छान. वा वा, क्या बात आहे. अगदी साधा आणि घरगुती पदार्थ आहे, कुणीही खाऊ शकतं, याच्यामध्ये कुणीही बनवू शकतं. यामध्ये काय नाही, आपल्या तब्येतीला मानवेल अशा प्रकारे हे करायचं यामध्ये. आता मी लता जाधव यांना अशी विनंती करतो की त्यांनी ती प्लेट हातामध्ये घ्यावी आणि जरा इकडे प्रेक्षकांकडे बघावं. खूप नेहमी चांगल्या रेसिपी त्या बनवतात आपल्यासाठी, आपल्या शब्द खड्गसाठी. तर शब्द खड्ग जो आपला डिजिटल पेपर आहे, मराठी, हिंदी, इंग्रजी, यामध्ये आपण असे व्हिडिओ टाकतो, त्यानंतर न्यूज टाकतो, सगळ्या प्रकारचे आपण यामध्ये जाहिरात करतो, बातम्या देतो, सगळं सगळं अगदी आपण नवीन लोकांना प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देतो. तर असा खवय्यांना काहीतरी वेगळी गोष्ट मिळावी म्हणून असं बनवणारी जी कूक मंडळी, यामध्ये नेसेसरी नाही की लेडीजच असावी, जेंट्ससुद्धा आमच्याकडे असे पदार्थ पाठवू शकतात. ते आम्ही आमच्या चॅनलला दाखवू, ते आमच्या पेपरला आम्ही दाखवू. बघा किती छान दिसते यामध्ये. पुन्हा एकदा शब्द खड्गतर्फे मी लता जाधव यांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो आणि प्रेक्षकांना अशी विनंती करतो की आपणही अशा प्रकारचे पदार्थ बनवावेत. घरगुती आहेत, अतिशय जास्त खर्चही येत नाहीत आणि छानपैकी खावेत. आता आम्ही सर्व मंडळी इथे जे आहोत ते या पाववड्यांवर ताव मारणार आहोत. अजूनही काही पाववडे कढईत जाण्याची वाट बघत आहेत. तर मंडळी नमस्कार, आणि अशाच प्रकारे आमच्या Channel like करा, सबस्क्राईब करा आणि तो शेअरसुद्धा करा आणि आमचा पेपरसुद्धा वाचा. आम्ही आपणालासुद्धा संधी देऊ. धन्यवाद मंडळी.